फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाविषयी किंवा त्यांच्या कर्तृत्वानं जे नेतृत्व उभं राहिले त्याच्याविषयी मळमळ आणि गरळ ओकण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं आणि त्याच्यामुळं दोघांच्याही भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं महिमामंडनच त्या ठिकाणी सुरू होतं. परंतु या ठिकाणी एक गोष्ट मान्य करायला लागेल की देवेंद्रजी हे MAHARASHTRA चे सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत आणि लोक फळं येणाऱ्या झाडावरच दगड मारत असतात, वांजोट्या झाडावर कोण दगड मारत नसतात. आणि आज देवेंद्रजी ज्या पद्धतीनं MAHARASHTRA ला पुढे नेत आहेत आणि त्यामुळे आता आपलं कसं होणार याची विवंचना, याची चिंता आजच्या इव्हेंटमधनं दिसते. आणि मला वाटतं मी जेव्हा बारकाईनं या दोन्ही नेत्यांची भाषणं ऐकली, माझ्या नजरेतनं विश्लेषण करायचं झालं तर राज ठाकरे साहेब मराठीचं महत्व सांगण्याचा प्रयत्न करत होते, त्यांच्यावर केलेल्या आरोपांचं स्पष्टीकरण देऊन एकजुटीचं आवाहन करत होते, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबांची अगतिकता दिसत होती, रुदालीच्या भूमिकेत ते त्या ठिकाणी दिसत होते. एका बाजूला सत्तेसाठी नाही मराठी माणूस बोलायचं, पण सत्ता गेल्याचं वैषम्य त्यांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी दिसत होतं. आणि आपण बघाल की यामध्ये राजकीय भविष्यातली पेरणी कशी करता येईल याचा प्रयत्न या इव्हेंटच्या माध्यमातून झाला, तोही एका कन्फ्युज अशा मनस्थितीत, एका बाजूला झेंडे आणायचे का, झेंडे आणायचे नाहीत का, स्टेजवर कोणी बसायचं, दोघांनीच बसायचं का, नंतर मग खाली बसलेली आपल्या महाविकास आघाडीची लोक आली, त्यांना पुन्हा शेवटी वर बसवलं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं केवळ मराठी माणसांसाठी बोललं मी समजू शकतो, पण याच्यामध्ये राजकारणाचा दर्प अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी दिसत होता असं माझं स्वतःचं आकलन आहे.
मुख्यमंत्र्यांचा उल्लेख अनाजी पंत असा एक प्रकारे करण्यात आलाय. या उल्लेखाकडे कसं पाहता? कारण यापूर्वी काही वर्षांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन शरद पवार गटाकडून हा उल्लेख केला जात होता.
नाही, यामागे शरद पवार साहेबांचीच आयडिओलॉजी किंवा त्यांच्या संगतीमुळे ते विचार त्यांच्यामध्ये भिनले आणि पंतांच्या बाबतीत त्यांची भूमिका आम्ही पाहिली. मनोहर पंत जोशी ज्या वेळेला शिवाजी पार्कच्या सभेत होते तेव्हा त्या पंतांना स्टेजवरनं खाली उतरवण्याचं काम, अवमानित करण्याचं काम कुणी केलं? त्याच्यामुळे ती असूया त्यांच्या पोटात होती, ती आज ओठावर आली.
बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना जे त्यांना जमलं नाही त्या दोन भावाचं एकत्रीकरण अखेर फडणवीसांनी केलंय असं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय, असं राज ठाकरे म्हणाले.
ते फडणवीस साहेबांचे उपकार त्या ठिकाणी लक्षात ठेवा. आपण खोटी केली असली तर मी समजू शकतो, परंतु सकारात्मक घ्या आणि मराठी माणसांच्या हितासाठी तडजोड करू नका. नाहीतर बोलायचं मराठी माणसांच्या हितासाठी, MAHARASHTRA च्या अस्मितेसाठी आणि आपण मदत करायची दुसऱ्यांना. मी तर तिथूनच आलोय, मी अनेक गोष्टी बोललो तर त्या ठिकाणी जागा राहणार नाही. मुंबई महापालिकेत सत्ता होती, कोण कंत्राटदार मोठे झाले त्याच्यामध्ये किती टक्के मराठी होते, मुंबईतल्या बिल्डरांना पायघड्या घालताना किती मराठी बिल्डरांना ताकद दिली गेली, मराठी व्यावसायिक उद्ध्वस्त होत असताना उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना याचना करून पण देशघडीला लागलेले, मी नावासहित या ठिकाणी सांगेन, परंतु मला व्यक्तिशः काही सांगायचं नाही. मराठी माणसांचं हित जपा. सत्तेत नसलो तरी मराठी माणसांच्या हिताची आपल्याला काळजी करता येते. सरकारही मराठी माणसांच्या हितासाठी त्या ठिकाणी आपल्याला समर्थन देईल. कारण या ठिकाणी आपण बघाल की मराठी भाषा असेल, मराठी अस्मिता असेल, या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीने महायुतीने सुद्धा त्या ठिकाणी नेहमी भूमिका घेतलेली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून मागणी अनेक वर्ष होत होती, परंतु ती मागणी धसास लावण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आग्रहानच झाली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, हे आपल्याला विसरता येणार नाही. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मराठी भाषा भवन उभं राहू शकलं नाही. ते प्रायोरिटीवर प्राधान्यानं त्या ठिकाणी जर उभं राहिलं असतं तर त्या ठिकाणी आपल्याला बोलायला त्या ठिकाणी वाव राहिला असता.
भाऊ, त्याने असं म्हटलं की उद्धव ठाकरेंनी आता आम्ही दोघे एकत्र आलेलो आहोत आणि ते एकत्र राहण्यासाठी आलो, म्हणजे भविष्यात युतीचे हे संकेत म्हणायचे का त्यांच्या दोघांची युती, दोन्ही पक्षांची?
एकत्र राहण्यासाठी, एकत्र येण्यासाठी.
नाही, असं दोघांनी म्हटलं पाहिजे होतं ना. मला उद्धव राज ठाकरे साहेबांच्या भाषणात अशा प्रकारच्या वक्तव्याला दुजोरा देणारं एकही वाक्य दिसलं नाही.
उलट पक्षी उद्धवजी ठाकरे साहेब अत्यंत अगतिक झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसलं. आणि आम्ही एकत्र आलोय, त्या ठिकाणी एकत्र जाणार आहोत, त्या ठिकाणी मुंबईत काय MAHARASHTRA ताब्यात घेणार आहोत, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना सत्तेचं पडलेलं आहे. आणि उद्या समजा राज ठाकरे साहेब सोबत राहिले नाही तर राज ठाकरे साहेबांना दोष द्यायचा की मी राजकारणासाठी हाक घातली, मुंबईसाठी, MAHARASHTRA साठी, परंतु राज ठाकरे साहेबांनी माझ्या राजकीय भूमिकेला दाद दिली नाही आणि पुन्हा मराठी माणसांसमोर राज ठाकरे साहेबांना उघडं करायचं, अशा प्रकारचा अंतस्थ हेतू उद्धवजी ठाकरेंचा
भाजप यूज अँड थ्रो अशी नवी संस्कृती जी आहे ती भाजपची आहे असं त्यांनी टीका केली.
नाही. आता आपण किती जणांना यूज अँड थ्रो केलं त्याची जंत्री त्या ठिकाणी वाचली तर कमी पडेल. मला वाटतं भारतीय जनता पार्टीने सातत्यानं शिवसेनेबरोबर राहून या MAHARASHTRA चा मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेचा झालेला आहे. मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना बनवू शकली असती. दोन चार नगरसेवकांचा फरक होता आणि ते नगरसेवकही उपलब्ध होते आणि त्याच्यामुळं त्यावेळेला जर आम्हाला यूज अँड थ्रो करायचं असतं तर मुंबईचा महापौर भारतीय जनता पार्टीचा झाला असता, परंतु औदार्य दाखवून, मोठं मन दाखवून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहारेकऱ्याची त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि महापौर त्या ठिकाणी शिवसेनेला बनवण्याची संधी दिली. मग याला यूज अँड थ्रो बोलतात का? यूज अँड थ्रो तुम्ही केला, यूज अँड थ्रो तुम्ही त्या ठिकाणी छगन भुजबळांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही नारायण राणे साहेबांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही गणेश नाईकांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही रामदास कदमांचा केला, यूज अँड थ्रो तुम्ही ज्यांनी शिवसेनेसाठी रक्त आटवलं त्या रामदास कदमांचा केला, दिवाकर रावतेंचा त्या ठिकाणी केला, ज्यांनी मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल त्या ठिकाणी कष्ट उपसले, अशा प्रकारच्या मोठ्या नेत्यांचा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या केवळ नेतृत्वासाठी आपण त्या ठिकाणी यूज अँड थ्रो केलं. अगदी राज ठाकरे साहेबांचं सुद्धा, राज ठाकरे साहेब शांत होते, निवडणुकीच्या काळात त्यांना बाहेर काढलं, वापर केला, पुन्हा त्या ठिकाणी पक्षाच्या संघटनेवर मान पकडली, यूज अँड थ्रो केलं, राज ठाकरे साहेबांना पण तुम्ही फेकून दिलं.
आगामी निवडणुकांमध्ये जर हे भाऊ दोघे एकत्र आले तर महापालिका निवडणुकीमध्ये काही फटका जो आहे तो महायुतीला बसू शकतो.
नाही, जर तर राजकारणात काही अर्थ नाही. या अगोदरही अनेक पक्ष असतात, युत्या होतात, आघाड्या होतात. मी आपल्याला स्पष्ट करतो की MAHARASHTRAतला मराठी माणूस कुठल्या एका पक्षाला मतदान करत नाही.
तुम्ही महापालिकांच्या निवडणुका काढा किंवा तुम्ही त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका काढा. विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यात जे मतदान झालं, प्रचंड अशा प्रकारचा जनाधार महायुतीला मिळाला. त्यांना मतदान कोणी केलं? पाकिस्तानातल्या लोकांनी केलं का? मुंबईत भारतीय जनता पार्टीचे आमदार आले, एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आले, त्यांना मतदान कोणी त्या ठिकाणी केलं? अगदी राष्ट्रवादीच्या सना मलिक असतील, त्या आमदार महायुतीच्या झाल्या, त्यांना चेंबूरला, मानपूरला, अणुशक्तीनगरला मराठी माणसांनी वोटिंग केलं नाही का? त्याच्यामुळे स्वार्थासाठी मराठी माणूस यांना आता या ठिकाणी आठवलाय. 20 वर्ष राज ठाकरे साहेबांकडे बघायची त्यांना उसंत नव्हती, आज त्यांना सन्माननीय राज ठाकरे बोलावं लागलं. यामध्ये उद्धवजी ठाकरेंचा सत्तेसाठी असणारा स्वार्थीपणाच दिसून येतोय.
तुम्ही सुद्धा मनसेमध्ये होता किंवा शिवसेनेचा सगळा काळ जो होता तुम्ही पाहिलाय, तेव्हा राज ठाकरे यांनी जी साथ सोडली होती उद्धव ठाकरे यांची, तेव्हाचं जे कारण होतं ते कारण काही सांगू इच्छिता का काय?
नाही, खऱ्या अर्थानं तेव्हा सन्मान करण्याची आवश्यकता होती, परंतु त्यावेळेला राज ठाकरे साहेबांनी मोठं मन दाखवून महाबळेश्वरला जे अधिवेशन झालं त्यामध्ये त्या ठिकाणी कार्यकारी अध्यक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांना नेमा हे मोठ्या मनाने या ठिकाणी राज ठाकरे साहेबांनी सांगितलं. परंतु ज्या वेळेला राज ठाकरे साहेबांना सन्मान देण्याची वेळ आली, राज ठाकरे साहेबांच्यावर त्या ठिकाणी प्रेम असणारे त्यांचे समर्थक होते, त्यांना एक तिकीट सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांनी कधी दिलं नाही. अगदी मुंबईत एक तिकीट द्या माझ्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला, MAHARASHTRA त एक तिकीट द्या कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्याला, एक तिकीट दिलं नाही, एक पद दिलं नाही. अगदी नेतृत्व म्हणून एखादा जिथे शिवसेना नाही असा जिल्हा द्या, मी पक्ष बांधतो, त्या वेळेला खूप सन्मान उद्धवजी ठाकरे साहेबांनी केला. हे काही कोण विसरू शकत नाही. आणि त्याच्यामुळं मला वाटतं आता आलेलं प्रेम किंवा सन्मान हा पुतना मावशीचं प्रेम या ठिकाणी दिसून येतं.
मराठीच्या सक्तीवरून गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडल्या त्यावर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कुणी गुंडगिरी करू नये. ठाकरे असं म्हणतात की ही जर गुंडगिरी असेल तर ही गुंडगिरी आम्ही यापुढेही करत आहोत.
नाही, मला वाटतं शेवटी मुख्यमंत्री हे या ठिकाणी राज्यातली कायदा सुव्यवस्था राहावी, हा कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री असू द्या, त्यांची ती त्या ठिकाणी भूमिका असते. आणि आंदोलन करायला काहीच हरकत नाही, आक्रमक आंदोलन करायला सुद्धा काही त्या ठिकाणी हरकत नाही, पण आंदोलनाच्या आडून कोण गुंडगिरी करणार असेल आपल्या राजकीय स्वार्थासाठी तर ती चुकीची आहे, कारण शेवटी कायदा सुव्यवस्था बिघडली तर जातीय तेढ निर्माण होतील, धार्मिक तेढ निर्माण होतील, प्रांतिक तेढ निर्माण होतील आणि मला वाटतं ते योग्य ठरणार नाही. आणि म्हणून राज्याचा पालक म्हणून मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची कडक भूमिका त्या ठिकाणी घेतली.
राज ठाकरेंनी इंग्रजी शाळेमध्ये कोण कोण शिकले याची यादी जी आहे ती वाचून दाखवली. तर तेव्हा उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणात असं म्हणाले की मोदी कुठल्या शाळेत शिकले हेही आता जाहीर करावं लागेल.
नाही, मला वाटतं भाषणामध्ये काही राजकीय विचार दिला असता, मराठी माणसांच्या हितासाठी चार गोष्टी कशा करणार आहोत त्याचा काही ऍक्शन प्लॅन दिला असता तर मला वाटतं MAHARASHTRAतल्या मराठी माणसाला आनंद झाला असता. फक्त देवेंद्र फडणवीसांच्या विषयी कावीळ झालेली त्यांना दिसली, असूया दिसली आणि ती कमी पडली म्हणून की काय, या देशाचे नव्हे जगाचे लोकप्रिय नेते ज्यांनी MAHARASHTRAला भरभरून आपल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीत दिलं, त्यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद होता किंवा पाठबळ ज्यांनी दिलं, त्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शाळेविषयी काढणं म्हणजे या ठिकाणी केवढ्या कोत्या मनाचे उद्धव ठाकरे साहेब आहेत हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
भाजप जे आहे ते राज्यात
मुंबईवरून पुन्हा एकदा राज ठाकरेंनी एक विधान केलंय की मुंबई MAHARASHTRAपासून वेगळी करण्याच्या निमित्तानं मराठी हिंदी सक्तीकरणाचा एक डाव केंद्र सरकारने खेळवला होता आणि या निमित्तानं मुंबई MAHARASHTRAपासून वेगळी करता येते का यासाठी प्रयत्न झाले, अशा प्रकारचं विधान राज ठाकरेंनी स्वतः केलं.
या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा नव्हे अनेकदा सांगितलं. परवा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा ज्या वेळेला आमचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचा पदग्रहण सोहळा होता त्याही वेळेला सांगितलं, जसा पाऊस आला की छत्र्या उगवतात, बेडकं डराव डराव करतात, तसं आता निवडणुका आल्या, मुंबई MAHARASHTRAपासून तोडली जाईल, हे पाळकूत पुढे येईल. देवेंद्रजींचं म्हणणं खरं ठरलं आणि आज तशा अर्थानच जो विषय नाही पण मुंबईला तोडण्याची गोष्ट करत नाही, ज्या मुंबईच्या MAHARASHTRAच्या संयुक्त एकजुटी संदर्भात आश्वस्त राज्याचा मुख्यमंत्री करतो, तरी पण मुंबई MAHARASHTRAपासून तोडणार हे नाटक आता मराठी माणसांना आणि मुंबईकरांना त्या ठिकाणी नीट समजतं.
कुठेतरी मराठी माणसांना आता तोडता येणार नाही, त्यामुळे आता काही दिवसात जातीय राजकारण जे आहे ते खेळलं जाईल, जातीय कार्ड जो आहे तो वापरला जाईल असंही त्यांनी
मराठी विरुद्ध हिंदुत्व असा एक अँगल दिला जातोय असा आरोप केला जातो.
हिंदुत्व म्हणजे जातीय कार्ड वापरला जाईल.
नाही, मला वाटतं एका बाजूला असं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाला झुसकारायचं, मला वाटतं हे दिशाहीन झाल्यासारखं दिसतंय. मराठीची भूमिका घ्यावी का, हिंदुत्वाची भूमिका घ्यावी का, सत्तेसाठी काय करावं लागेल, कम्युनिस्टांसोबत घ्यावं का, या ठिकाणी ज्यांनी बाळासाहेबांवर टोकाच्या अशा प्रकारच्या टीका केल्या, गरळ ओकली, त्यांना मिठ्या माराव्या का, अशा पद्धतीनं मराठी माणूस किंवा हिंदुत्वाच्या ऐवजी जी सत्ता उद्धवजी ठाकरे साहेबांची गेली त्याचं वैषम्य त्यांच्या देहबोलीतनं दिसलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार, मराठीचा विचार घेऊन अख्खं संघटन दिलं, त्याचा पोटशूळ या ठिकाणी निश्चितपणे दिसतोय. त्यातला अशा प्रकारची भावनिक वक्तव्य करून दरी निर्माण करून आपल्याला आपली नैया जी बुडते ती वाचवता येता येईल का याचा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे.
भाऊ, हे व्यावसायिक सुशील केडिया जे आहेत त्यांनी मराठी भाषेबद्दल जे वक्तव्य केलं होतं, आता त्यांनी माफी जी आहे ते मागितली आहे, त्यांनी जे आहे ते त्यांनी मागावी.
नाही, मला वाटतंय बघा, कुठल्याही विषयाचं राजकारण करू नये. केडियाने बोलणं त्या ठिकाणी चुकीचं आहे. ज्या राज्यात असतो त्या भाषेविषयी अनादर करणं योग्य नाही. तथापि त्या ठिकाणी जे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं की आग्रह आपला निश्चित असला पाहिजे, पण दुराग्रह त्या ठिकाणी असता कामा नये. जर तामिळनाडूला गेलो त्या ठिकाणी जर आपण मराठीचा आग्रह केला तर तामिळनाडूची लोक काय आपला सत्कार करणार नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आलं पाहिजे. इथे आपण वाढतोय, व्यवसाय करतोय, व्यापार करतोय, इथल्या मातीशी इथल्या संस्कृतीशी एकरूप झालंच पाहिजे. पण याचा अर्थ त्यांना मारहाण करणं असा होत नाही.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.